खाजवतोय, खातोय. हे कसं मांडीवर घेतलंय मी. हॅलो एव्हरीवन, मी Riha, RihaNeel vlogs आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं स्वागत करत आहे.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सगळे छान असतील.
तुमचा विहान इतका छान तयार झाला आहे. <laughs> एबी.
हाय.
तर फ्रेंड्स, आता मी पुण्यासाठी जात आहोत आणि आम्ही एबीच्या ॲडमिशनचं बघण्यासाठी चाललो आहोत. तेथील काही स्कूल आम्ही त्याच्यासाठी पुढच्या शिक्षणासाठी सिलेक्ट केले आहे, तर त्यासाठी आज आम्ही जात आहोत. तर बघूया, हा प्रवास आमचा खूप छान होणार आहे. आम्ही ठरवलं की आता ब्लॉग पण शूट केलाच पाहिजे, कारण आता खूप दिवस झाले आपले सबस्क्रायबर ब्लॉगची वाट बघत असतील आणि आता आम्ही ब्लॉगची सुरुवात केली. सो या ब्लॉगशी कनेक्ट राहा.
टावर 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 पण
त्याची झोप नाही झाली, झोपून गेला. कशी वाटली स्कूल?
भारी एकच नंबर.
मला स्कूल खूप आवडली आणि म्हणजे खूप छान असं मुलांचं पुस्तकी वर्कपेक्षा प्रॅक्टिकल वर्कवर जास्त भर दिला जातो, त्यामुळं आम्हाला ही स्कूल खूप आवडली. आता ॲडमिशन कन्फर्म केले आहे, एकाच आठवड्यामध्ये ॲडमिशन घेणार आहोत आणि लवकरच आता आम्ही पुणा सिटीमध्ये शिफ्ट होत आहोत. आणि तुम्हाला इथून पुढे pune आणि पुण्याच्या एरियातले सगळे ब्लॉग बघायला भेटणार आहे. हे आमचे तुषार भाऊजी, अबित खिन ब्लॉगमधले. नवीन स्कूल कशी आहे तुझी?
अच्छी है, अच्छी है.
इतका खुश आहे तो त्याची स्कूल बघून, कारण त्याने पहिल्यांदा इतकी छान स्कूल पाहिली.
वरती आहे.
katraj या ठिकाणातील zoo आम्ही आलो आहोत आता. खूप मोठं प्राणी संग्रहालय आहे हे. द्या जरा माहिती
पुण्यात प्राणी संग्रहालय
जोरात.
katrajमध्ये.
बोर्डवर वाचलं असतं ना मागच्या, तसा मला असतं प्राणी कुठे आहे.
हां हां, अरे तू वाचायचं ना मग.
Do not monkey.
Do not monkey नाही, तिथं असं लिहिलंय do not feed monkey, म्हणजे माकडाला काही खाऊ घालू नका. हे माकडांचं आहे, पण माकडं दिसत नाही. कुठे आहे?
झाडाच्या खोडापाशी दिसले का?
हा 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 हा, हे किती छान बसले दोघ जण.
माकू बाबा.
झूम करून दाखवते. उभा काढताय, खाजवतोय, खातोय. हे कसं मांडीवर घेतलंय मी. बघ ना, त्याने कसं एकाला मांडीवर घेतलं.
इथे काय आहे बघू आता. इथे साप आहे, मला नाही बघायचा. झाडाच्या
हा, हे बघ, इथे
हा इथे एक, हे इथं एक आहे आणि इथं कुलुपामध्ये एक बसलेला आहे. ओरिजिनल बघायला भयंकर वाटतंय. आता इथं आलोय आम्ही कासव बघायला. हे छोटे छोटे कासव आहे,
एक नाही, एक नाही.
छोटू
जवळून दाखवते. कुठे गेले कासव? हे छोटे छोटे कासव आहे,
हो, कसं पोहता पण आहे.
हे बघा.
मम्मा कसं पोहताना दाखव.
हे दिसले असतील तुम्हाला हे सगळे कासव.
अरे मम्मा पोहता पण येते.
हो, हे पाण्यात बघा.
एवढं झालं.
माहिती नील काय?
अरे साप आहे साप, झाड झाड साप.
बापरे, अजगर आहे तो.
अजगर नाही, झाड साप ना.
हा आहे अजगर. थोडा थोडा हलतोय, व्हिडिओत नाही दिसत आहे. डोळ्यांनी बघायला भयानक वाटतंय. इकडं अजगराची माहिती दिलेली आहे. तो विषारी साप आहे, घोणस आहे ना,
जा.
दोन आहे.
हा विषारी घोणस. हे घोणसची माहिती दिलेली आहे. इथला कासव जेवण करतोय,
जेवण करणे.
भाजीपाला खात आहे. हे चांदणी कासव इथे बोर्डवर लिहिलेलं आहे, त्याची माहिती इथं दिलेली आहे. चांदणी कासव.
चल भाई का घर वो देखो.
कासव दादा.
हा कसं दादाचं घर ते बघा, लाकडाला ते वरतून ते.
हो, आता आपण मगर बघायला चाललो. हा इथे सरडा आहे.
कुठं कुठं
हा बघा, हा सरडा आहे, हिरवा सरडा आहे. एवढा मोठा सरडा मगरीसारखा वाटतोय ना. इग्वाना अमेरिकेत आढळता, म्हणजे तिकडनं आणलं असेल काय. धुळी नागिन लय वळवळी असती.
चला.
हे वेगवेगळे साप आहे इथं. हा इथे सरडा कुठे गेला? हा इथे सरडा आहे आणि इथे वरती कुठे गेला? हा वरती साप आहे. <laughs> मगर, ही मगर आहे.
इकडून ये.
किती मोठी मगर आहे ना. हो, <laughs>
मेले का जिवंत आहे?
ते तोंड बघ ना पुढे केवढं आहे.
जिवंत असल.
तिकडे तोंड दाख.
मगर ना हे तर आहे.
झोपली झोपली.
हो, त्याचं तोंड किती पुढे चिचकोळ आहे, पुढे चोची सारखं केवढं मोठं आहे.
डोळा.
झोपले असेल जेवण करून. ही एक दुसरी तर दिसतच नाही. हा इथं,
घडियाल.
ते इथं एकदम भिंतीच्या कडेला दुसरी आहे. केवढी मोठी मगर आहे. ऑरेंज फिश आहे याच्यामध्ये.
टर्टल.
किती छान पोहतोय ना.
हा, कधी कधी विटांमध्ये अटकतोय.
हो,
फ्रॉग्स, फिशेस अँड
त्यांची माहिती दिलेली इथे. पानकासव, ते छोटे छोटे फिश त्याला खायला का.
नाव
ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे साप आहे. खूपच साप आहे इकडं.
इकडे तर
हा इथं बसलाय नाग.
असा नाग आहेत.
सगळे पाहिले.
इकडे बदक.
दगडावरती किती बारीक साप आहे तिकडं. हे दगडावर पण किती बारीक साप आहे इथं.
हा, अरे तिकडे बघा ना बदक.
हे ते काय इथे सगळे बारीक बारीक साप आहेत. कोणते इथे?
कातीन
बिनविषारी दिवड.
कातीन.
हा,
काय म्हणते तर
आतमध्ये कातीन.
हे व्हाईट व्हाईट कातिंग टाकलेलं आहे त्यांनी.
काय म्हणतात दिवड. हा दिवड दिवड असाच अर्धा.
तळाशी किती खोडाच्या तळाशी ना जमा झाले सगळे.
विरोळ आहे ते, साप नाही.
हा
हा, बिनविषारी विरोळे गावाकडे म्हणतात.
तिकडे बघा तो पटलं साप.
काय म्हणतात?
एक मिनिट कडेवर घ्या मला सगळं.
पाण्यात राहणारे. हा
इकडे बघा, हा साप आहे.
गावाला ते खेकड्याचा ब्लॉग आहे ना, त्याच्यात पण होतो हिरो.
हा हा ना, घोरपट दिलेला आहे इथं.
अंधार.
कुठेतरी लपली असेल ती,
बरोबर. ही तिकडे, ही इकडे बसली आहे कोपऱ्यात.
छोटी असेल. हा, तिकडं कोपऱ्यात आहे.
हो हो हो.
तोही आहे.
इथे कोपऱ्यात एकदम.
पाणी पण
इथे फारच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी ठेवलेत.
हम्म.
अजगर आहे पण बिनविषारी आहे असं लिहिलेलं आहे इथे.
इकडे पण आहे, पुढे पण आहे अजून.
तो तर सापच आहे ना.
छोट्या सापांचं घर आहे ते. आता इकडे खाली चाललोय, तर इकडे काय बघणार आहोत माहिती नाही.
थांब जरा हळू बर काय.
पायऱ्या उतरून भरपूर आहे खाली. पाणी दिसतंय ना खूप. काही आहे का? हा, अच्छा, मोर इथे. हा हा हा,
लांडोर
याच्यात सगळे मोर आहे इथं.
दत्तक घेतलं.
इथं बोर्ड लावलेला आहे, एका व्यक्तीने दत्तक घेतलेले मोर आहे. त्या पाण्यात काय आहे माहिती नाही. मासे असतील अजून काही का नाही,
थांब थांब येतो.
मगरी असतील. मोर बघायला आपण किती खाली उतरून गेलो होतो. <laughs>
मी
हा ना, काय ते सुकलेले दोन मोर होते, अजून काहीच नाही.
ते पण दिसत नव्हते नीट.
असं चेहऱ्यावर तेज असणारे एक प्राणी भेटला
हा, फ्रेश प्राणी एक पण नाही असं.
घर
घुबडाच्या पाठीला डोळे असतात हे खरं आहे का असं लिहिलंय तिथं.
नाही, पण हे खरे घुबड त्याची मान 360 डिग्री
घार कुठे घार?
ती तिकडे.
हे ती जिंदा पण आहे.
हो
अरे ती ईगल आहे.
हा, ईगल नाही, घार आहे, ब्लॅक काईट.
ब्लॅक.
नील
इकडे
घुबडाला पाठीमागं काय आहे, काय येत आहे हे बघण्यासाठी तो त्याची मान आहे ना पूर्णपणे वळू शकतो. म्हणून त्यांनी तिथं लिहिलं आहे की घुबडाच्या पाठीला डोळे असतात असं म्हणून म्हणतात की कारण तो त्याची मान वळवू शकतो पूर्ण. ती जंगल सफारीसाठी अशी रिक्षा आहे, गाडी आहे, काय आहे माहिती नाही. तिकडे नो एंट्री, जाऊ नको.
का बरं?
जंगलात रस्ता जातो तो.
मग काय होतं?
हां,
जंगलात जातो मग काय होतं?
जंगलात माणसं हरवून जातात,
मग तसंच काय झालं?
पण आपल्याला हरवायचं नाही, आपल्याला घरी जायचंय.
अरे ओ भाय, प्राणी दिसते. अ इकडे चला भाय, अरे इकडे चला ना.
थकला का?
हा चला, थोडं बटन युट्यूबच्या बेंचवर.
अरे नको बसू, चल. अजून लय बघायचं आपल्याला, पुढं प्राणी आहे मोठे मोठे, चल.
काय काय भेटणार आहे?
हा बघू चल.
काय भेटत नाही यार मला.
अरे बघल चल. खूप लांबपर्यंत थकून आलोय. आता बघू इथं काय आहे, काय दिसतंय काय.
इकडे वाच.
अच्छा अस्वल कुठं असेल आता तो? अस्वल आहे ह्या एरियामध्ये, पण आता कुठे शोधायचं त्याला?
सफारी कार भाई.
दुसऱ्या बाजूने दिसल ते, एकदम भिंतीच्या कोपऱ्याला गुहा आहे त्याची.
उभा राहा ना.
तसं लहानपणापासून अस्वल पाहिलेलं आहे. गावात यायचं ना ते नाही का खेळायचं अस्वलाचा. हे इथे दोन अस्वल आहे. <laughs> आता फुल एन्जॉय करतोय. गाडी आली बाजूला. चला आता आम्ही चाललो हरिण बघायला. कुठे आहे हरिण? बांबूची झाडं लय मोठे तिथे आहे ना. हरिण आहे. होय <laughs> किती छान वाटतंय.
पाणी, इथं पाणी आहे.
सरक.
एकदम गोंधळून गेले ते लोकांना बघून बघून.
प्राणी असे सुस्त झाले होते का?
<laughs> दिवसभर उन्हात राहून राहून आणि एवढी गर्दी बघून बघून त्यांना काही वाटतच नाहीये. सवय झाल्यासारखं स्वस्त बसलेत. सांबर सांबर ते सांबरची माहिती दिलेली आहे. काय करतो काय करतो काय करतो? हे आहे सांबर, यांना शिंग नाही आहेत.
एक मिनिट.
झूम करून दाखवते जरा.
मित्रांनो, इकडे बघा.
मोठं काय ते मोठं? हो.
एकदम पुढे येऊन शांतपणे बघतोय, पोज देतोय.
भाऊजी गाईला बोलवल्यासारखं बोलू राहिले त्याला. <laughs> सगळे आले, नील व्हिडिओ काढायला सगळे आले. या या, चला पटापट पटपट. खूप सारे लोक बघताय तुम्हाला. चला लवकर या पुढं. हाय करा सगळ्यांना. <laughs> इथे गवा ठेवलेला आहे बघा, किती कावळे जमले त्यांच्या अंगावरती, तरी ते शांत झोपलेत. वाघ आहे आतमध्ये, वाघ आहे आतमध्ये, वाघ, tiger. हा ते बघ गुरगुरतोय. <laughs> भारी गुहेसारखा रस्ता. आम्ही येतो आहोत गुहेमध्ये. पांढरा वाघ आहे, शांतपणे फिरतोय. हो, हा खरा वाघ किती मोठा वाटतोय.
Hello tiger.
घाबरला तो तुला आता. इकडं त्याची गुहा आहे ना,
त्यांना हे केलेलं आहे.
शांतपणे बसलाय. कंटाळून गेलाय लोकांना बघून बघून.
दीदी, white tiger.
रस्ता गेल्यावरती वाघाचं नाव ऐकलं, बिबट्याचं नाव ऐकलं तरी भीती वाटती. मी तर समोर बघतोय तरी काही वाटत नाही.
ते बारीक असतात पण त्यांचा आवाज पण तसाच असतो यांचा काय.
हे असं ओरडतंय असं वाटतंय कधी गाय ओरडतीये.
Tiger. Hello.
चला आता किती वेळा 10 वेळा काढत
Tiger. Tiger.
चांगले पोज देतोय सगळ्यांना. फोटो निकल रहा है वो. अच्छा अच्छा.
दगडावर बसला पाहिजे रे तिथे.
एकट्याला फिरून फिरून कंटाळून जातोय त्याला, है ना?
Tiger.
काय करणार डेंजर तिथून जवळून जास्त जवळून दिसलाय ना. बस बस, चला संपलं. काय इकडे बघितलं का हा ना.
पाहिलं का tiger? किती जवळून पाहिलं ना?
व्हिडिओ शूट करण्यात नाही मजा.
कुठे? हा, ही मग ते असं एका जागेवर का थांबतो तो? इकडं तिकडं हालत बी नाही ते, हाय ना?
हा शेकरू आहे, अगदी मांजरीसारखा दिसणारा छोटासा प्राणी आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. चालून चालून दमलोय आता, खूप भूक लागली आहे. हो ना नील?
काय मांजर मांजर.
इतकी भूक लागली आहे की आता काही सुचून नाही राहिलं काय बघावं काय नाही. हे काय आहे? रान मांजर.
मेरी आवाज खराब होगी.
तिने माणसाची बॉडी खाते.
हां हां.
चितळे त्यांचे
हो, हे खातात.
दुसरीकडे झालं, आपण इथून शॉर्टकट आहे.
ही लेपर्ड कॅट आहे.
लेपर्ड.
वाघासारखी दिसणारी मांजर, आपल्या घरात सारखी.
चांगली आहे.
हां, एकदम बिबट्यासारखीच आहे ना, फक्त छोटंसं पिल्लू दिसतं एवढंच. खूप लांब आहे, कॅमेऱ्यात दिसत नाही.
दाखव ना मम्मा.
वा. कोणतं पिल्लू?
हा एक वेगळ्या प्रकारचा मांजर आहे. आपल्या घरी तिकडे मोठाले मांजर असतात तसंच दिसतंय ना.
पाय काळे त्याचे पंजे.
जंगलातले असतील एवढंच, शिकारी मांजर. 3 ते 4 किलोमीटर चाललं असून है ना भाऊजी? 3 ते 4 किलोमीटर चालून आलो ना, तर इतकी भूक लागली आहे.
एवढा चालतोय वर्षातून.
Katraj या ठिकाणामध्ये हे प्राणी संग्रहालय आहे आणि आम्ही इथं आलो होतो. वाघ बघितला, बिबट्याजवळून बघितला, त्याच्यामुळं एवढं सगळं चालण्याचा थोडासा फायदा वाटायला लागला, हो की नाही? जबरदस्त भूक लागली आता. आता फोर व्हीलर येते आमची, तोपर्यंत आम्हाला एक चेअर भेटली पार्किंगमध्ये, मी बसलो, आराम करतो जरा. चालत फिरत होतो तोपर्यंत काही वाटत नव्हतं, आता रिलॅक्स बसले तसा थकवा आलाय. आली आता आमची गाडी, आता आम्ही चाललो. एबी आता बसला आहे जेवायला,
पुराव.
बसला आहे जेवायला आणि सगळे थाळ्यांचे नाव वाचत आहे.
थाळी.
ही आली आहे आमची चिकन थाळी.
थाळी.
त्याच्यामध्ये हे काय भाऊजी?
मटन थाळी.
राईस आणि राईस.
राईस, अळणी राईस, सुकटची चटणी, चिकन रस्सा, बाजरीची भाकर, ही रोटी आहे, कैरी, काकडी, कांदा. आमची आहे 3 थाळी. चला
सुरुवात करा. Pune.
आमचे पिल्लू इथं बसलं जेवायला. नाही का?
ठीक आहे ना?
चला.
चला जेवायला.
चला आता आमचं जेवण झालं आणि आता आम्ही निघालो आहोत. आता आमचं विवेक खात आहे आईस्क्रीम. 6:30 वाजले आता आम्हाला पुण्यामध्ये. खूप ट्रॅफिक लागत आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहोत. <laughs> आवाज देऊन देऊन खायला लावावं लागू राहिलं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे आणि रात्री आम्हाला 10:30 वाजले पोहोचल्यानंतर आम्ही खूप थकलेलो होतो. आल्यानंतर डायरेक्टली आम्ही झोपून घेतलं, त्यामुळे ब्लॉगचा एंड मी दुसऱ्या दिवशी सकाळी करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर फ्रेंड्स भेटूया पुन्हा सुंदर एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि सर्वात महत्त्वाचं RihaNeel vlogs बघत रहा. Very good.